Lakshmi Pujan या दिवशी करा हे खास उपाय. लक्ष्मीपूजन दिवाळीतील सर्वात शुभ दिवस. दिवाळी म्हटलं की लक्ष्मीपूजनाचा दिवस सर्वांना सर्वात प्रिय असतो. या दिवशी लक्ष्मी माता घराघरांत विराजमान होते आणि संपत्ती, सुख समृद्धीचा वर्षाव करते. चला तर जाणून घेऊया लक्ष्मीपूजनाची कथा, विधी आणि महत्त्व. लक्ष्मी पूजनाची कथा. म्हणतात, समुद्रमंथनातून लक्ष्मीमाता प्रकट झाल्या आणि त्या विष्णू भगवंतांच्या सोबत स्थायिक झाल्या. दिवाळीच्या अमावस्येला लक्ष्मी मातेचा जन्मदिन मानला जातो. या दिवशी घरातील स्वच्छता, सजावट आणि दीप प्रज्वलन केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. पूजा पद्धत. 1. सायंकाळी घर स्वच्छ करून सुंदर रांगोळ्या काढाव्यात. दुसऱ्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिवे लावून उजळवावे. 3. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा चित्र फुलांनी सजवून ठेवावे. चौथा, कुबेर, गणेश आणि लक्ष्मी मातेची एकत्रित पूजा करावी. 5. तांदूळ, नाणी, सोनं, चांदी, धान्य आणि नवीन खरेदी केलेल्या वस्तू पूजनासाठी ठेवाव्यात. 6. गोड पदार्थ, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. 7. श्रीसुक्त, लक्ष्मी मंत्र आणि आरती म्हणावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मीपूजनाचे महत्त्व. घरात लक्ष्मीपूजन केल्याने धन, धान्य, आरोग्य आणि समृद्धी येते. कुटुंबात आनंद, प्रेम आणि ऐक्य वाढते. व्यापारी आणि व्यावसायिक लोक या दिवशी नवीन खाती लिहिण्याची परंपरा पाळतात. हा दिवस सकारात्मक ऊर्जा, नवीन सुरुवात आणि भरभराटीचे प्रतीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय टाळावे? अमावास्येच्या रात्री घर अंधारात ठेवू नये. या दिवशी उधारी देणे टाळावे. अशुद्ध वस्तू किंवा वाईट विचार पूजनावेळी न ठेवावेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. निष्कर्ष: लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा मुख्य दिवस आहे. स्वच्छता, उजळणं, मंत्रजप आणि भक्तिभाव यांमधून लक्ष्मीमातेचे स्वागत केल्याने जीवनात सुखसमृद्धी, धनधान्य आणि शांती प्राप्त होते. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही लक्ष्मीपूजन कसा साजरा करता? वास्तू टिप: घरात रोज शंख वाजवा, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.